ठेवलं.
का?
कुठलं दोन चार त्या नाही का आपल्या तुमच्या आहेत त्या तुमच्या पिशवीत
हे असं आहे.
ती माझी बॅग आहे.
काय करू मी?
ही आपली आहे.
दिदू वहिनीचं चाललंय मामाच्या ह्याला इस्त्री करायचं.
चालले रेशमांची घरी आता. ती गोटनच्या कपड्याला इस्त्री करून ठेवली.
काय बाई
आणि माझ्या कधी करत नाही का ग?
तुम्हाला म्हणलं तुला आयफोन घेऊन देतो.
मी बाप फोन घेऊन देतो की I phone घेऊन देतो? हा? काय असं
काय बाई.
आवा मामा ती मामाच असतो.
नाही, संस्था किती भारी बघ की.
त्या संस्थेची, तिकडल्या संस्थेची ना ती कागदच्या.
हा.
मी तिकडली ना, शेवटी त्यांची जोड येणार मला.
ये ना.
आणि दिदू वहिनी बरोबर आत्यावर गेली ना म्हणून.
हा,
गेले का आत्या, गेले का?
आमचा जागा चाललाय घरी.
दिदू वहिनी आत्यासारखी दिसते, मग आत्यावर गेली की.
कपड्याला इस्त्री करते मी आली बस. पप्पा काय करतोय?
डोकं विचारते.
डोकं विचारते का? थांबा. फक्त पकड ठेवली लाखाची.
तिकडे नाही आहे.
ए यार,
हा, किती छोट छोट सांगायचं.
डॉक्टर आयुर्वेदिक औषध नाही देत ते. कशाचा विचार ना त्याला,
कशाच आहे?
जवळ नाही की त्याच्या मोबाईल कशात आहे म्हणा काय
आता मला काय माहिती.
विचार, त्याला सगळं माहिती. ए यार, कशात कशाचे पान आहे ते, कशाचं नाही ते बघा.
ए, मुतखड्याची पान आहेत वय.
हा
लका माझ्या मम्मीला पण द्यावं लागते मग.
हा?
माझ्या मम्मीला पण देते.
ने जा मग दोन चार.
मुतखड्याची पान आहेत म्हणते.
आलो बरं का घरी. रात्री यायला 3 वाजल्या होत्या. रात्री काय व्हिडिओ काढू शकलो नाही. आणि आमच्या ज्ञानूचं झगामगान मला बघा चाललंय. सगळेजण मला म्हणले रेश्माताई मोबाईल घ्या. सगळ्यांनी कमेंट केली रेश्माताई फोन घ्या एक.
हॅलो हॅलो
आता आमचं ही कवा घेऊन द्यायच्यात माहित नाही.
आवाज चालायला लागला चांगला, चालायला लागला चांगला.
हॅलो हॅलो.
इथं थोडं हे झालंय. घेऊ घेऊ
हा, येतोय का आवाज?
हा, निघाले रेशमा ते घरी.
या बाहेर या इकडं.
चल
यांचं
हा, बोला की.
थांबा, कुकू लावते एकच.
चाललंय कपडे घालतात. हां हां जाऊया. कसं आहे नाना आमचं उरकून बसल्या सोडवाय. चल बाळा. दीदी झाली का? दीदी करते मामाच्या शर्टाला इस्त्री थोडं राहिले. त्यांना लगेच इथनं गेलं की जायचं या लग्नाला.
कोणाचं?
लग्नाला कुणाचं काय?
हा
काय म्हणते?
हाय माझ्या मित्राचं
त्यांच्या मित्राचं लग्न आहे, लग्नाला जायचंय. दीदी करते इस्त्री म्हणलं आता जावं, आता कवा यायचं बघू आता.
चालली रेशमा घरी. तोंड सुजलंय माझं तर.
काय कशी तरी
हा झोप नाही काय नाही, 2-3 दिवस झालं फिरून. रात्री गाडी 3 वाजता वर.
3 वाजले यायला आम्हाला रात्रीच्या, आणि मग झोपस तर करस तर हा
निघालोय आता मित्रांनो. आणि कसं झालंय
शर्ट झाला निघालोय म्हणजे काय बनेलवरच आता.
नाही, शर्ट इस्त्री करते ना ते.
लेक इस्त्री करते ना.
हाय आलो हिंडून फिरून मज्जा करून आलो. आणि काय झालं, युट्यूबवर नाही मी जास्त, तुम्हाला माहिती काय झालंय, बाहेर गेलं की मग प्रॉब्लेम येतो. आणि घरी असल्यावर बी मग मी कधी कधी 5-5 व्हिडिओ टाकतो. मग काय कायला वाटतं बाकीच्यातच मला मोडता तुम्ही, मग मला त्याचं वाईट वाटतं. मी पैशासाठी नाही करत, तुला माहिती पैसा आयुष्यात अहो किती बघितलं आणि किती काय केलं काय सांगायचं मला. 2 असल्या बिल्डिंग झाल्या असत्या अकाल 2-3 कमीत कमी.
होते ना की पैसे सगळ्यांचं झालंय आता, फक्त त्याचं राहिलंय, त्याचं घर झालं की.
पैशाला व्हॅल्यू मी माणसाला व्हॅल्यू देतो, ते तुम्हाला दावतोय मी असं, त्याचा नाही विषय. मी येईल युट्यूबवर येतो, थांबा थोडं वेट करा.
आता पालखीला जायचंय त्याच्यावर.
आलोच आलोच हा आलोच.
आजच पालखीला गेलं की काय ती टोपी तर कोणाची उचलली काय तुला.
हॅलो
हा
आणि ही आहे ना ती त्या काकींची पॅन्ट आहे ती झोपे वर ठेवलेली.
कुठली दादाची का? बर,
तेवढी द्या. आणि
आता तिथे सगळं धुयला न्यायचंय.
हो मी आधी तर बघा केवढी बॅगच भरली.
ताई नाणी आले, त्यांचं काम चाललंय काम.
मसाला डंका दाखवून आणला की ते चालू केलंय मावशी.
आम्ही घरी नव्हतो, आम्ही तिकडे गेलतो तरी पण काम चालूच होतं.
हा
ताई नाणी सगळं बघते ते आता. म्हणजे त्यांच्याकडे चावी दिली का नाही, म्हणजे तात्यांकडे दिली का नाही, मला भीती वाटते का तर तात्यांना दरवाजे वगैरे ही लावता येत नाही ना, मसाल्याचे मशीन वगैरे काय चालू झालं काय झालं. मग नाणींकडे एक चावी होती, तात्यांकडे एक होती, फक्त तात्यांना सांगितलं होतं.
मावशीने हळकुंड फोडून ठेवलं, ते हळकुंड फोडलं ना, हळकुंड पुन्हा
हळदीसाठी हळकुंड आधी फोडावी लागते ती ना.
वाळवायची फोडायची नंतर मग हळद करायची.
हा
बरेच जण म्हणले मला विचारतात हळद आणि ती कसं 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 हया.
हळद 100 रुपये पावशेर राहते, मिरची पावडर 500 रुपये किलो राहते, मसाला आता 700 रुपये होता, पण पाऊस चालू झाल्यापासून वाढवला 800 रुपये केला.
हम्म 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 आणि धना पावडरचं काय किलो आहे ना?
एक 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 ते काय 300 रुपये किलो आहे. हा
म्हणजे मला बरेच विचारलं, मी नंबर देते म्हणते मला नाही माहिती.
आणि सांडगं रेशमाकडून पण घेत जावा.
<clears throat> नाही मला हाय तो ऑर्डर सांगायचा उलट.
हा लसूण घेत जावा, लसूण पण माझ्याकडून ज्या ज्या ताईसाहेबांनी घेतला त्यांनी सगळ्यांनी तिच्याकडून घेतला.
हा घेतला डबल नाही, एका एका डबल डबल झाला.
घेते ते कधी काय चूक झाली तिच्याकडून तरी समजून घेत जा.
कसा
एका ताईसाहेबांचं कुरिअरनी जात नाही आणि नंबर चुकला होता तिच्याकडून एक आकडा, माझ्याकडून बी पहिला चुकायचा, तर तिने परत टाकले मला.
पोस्टाने टाकला हवं. हम्म हम्म
ताईसाहेब कमेंट करतात सारखं, पण टाकले तिने ताईसाहेब पोस्टाने.
नाही ती काय झालं, लसूण महागारी मागवला, ते काढून ठेवला, दुसरा भरला आणि पोस्टाने टाकलाय. त्यांना मी पोस्टाचं ते हे पण दिले, मला ते पोस्टा समजत नाही एवढं, पण ती त्यांनी चिठ्ठी जी पाठवली ती त्यांना पाठवली.
नाही येऊन जाईल तुमचं, नाही काय अडचण.
त्यांचा 1 किलो बरं मसाला ते लसूण आहे, तर ती पोस्टाचं वाय थोडा वेळच लागतो, पोस्टाचं एवढं समजत नाही लगे लगे, त्याच्यामुळं असं
निघालेत आता, झालं देव बाबा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सुखरूप घरी आलो बाळूमामाच्या ह्यांच्या.
प्रवास चांगला झाला मस्तपैकी आणि घरी पण आलो रात्री. तर असं सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, Bye.
Bye bye.
रंकाळा तळा कोल्हापूरचं.
गण्या, एवढंच राहिलं.
रंकाळे तळे.
भीक मागू संस्था तर.
काय?
काय?